दरम्यान या संदर्भातला अधिक तपशील ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. अमित शाह हे केंद्रीय गृहमंत्री झालेले आहेत. नितीन गडकरी केंद्रीय परिवहन मंत्री, राजनाथ सिंह संरक्षण मंत्री, एस जयशंकर परराष्ट्र मंत्री. खातेवाटप जाहीर झालेलं आहे. 4 मंत्र्यांचं खातेवाटप सध्या आपल्या समोर आहे, ते आपण पाहतोय. कुणाला कोणतं खातं, नाव आणि त्याखाली त्यांचं मंत्रीपद. तिसऱ्यांदा मोदी सरकारचे खातेवाटप जाहीर झालेले आहे. सातत्यानं टीव्ही स्क्रीनच्या खाली आपल्याला मंत्र्यांचं खातेवाटप पाहायला मिळतंय. कोणत्या मंत्र्याकडे कोणतं खातं देण्यात आलेलं आहे ते आपण पाहतोय. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी शुभम उमाये थेट जोडले गेलेले आहेत. शुभम, जुनीच खाती आहेत जी यावेळेला परत देण्यात आलेली आहेत, म्हणजे मोदींनी विश्वास परत त्याच मंत्र्यांवर ठेवलेला आहे असं दिसतंय. काय अधिक माहिती?
अगदी बरोबर श्रेयस, बघायला गेलं तर बैठक झाली होती. बैठकीनंतर जे आहे आता परत खाते वाटप संदर्भात माहिती समोर येत आहे की कोणत्या केंद्रीय मंत्र्याला कुठलं खातं देण्यात आलेलं आहे. अर्थातच मागच्या वेळेस जी यादी होती तीच यादी दिसून येते, कारण की नितीन गडकरी असतील किंवा अश्विनी वैष्णव असतील, त्यांचं काम जे होतं ते काम इतक्या मोठ्या प्रमाणात आणि देशभर त्यांनी ज्या पद्धतीने काम चालवलं होतं तर तेच ते हकदार होते त्या खात्यासाठी अशा पद्धतीने दिसून येत आहेत. अर्थातच पंतप्रधान Narendra Modi आणि सर्व केंद्रीय मंत्र्यांचा जो आहे कालच शपथविधी सोहळा जो आहे दिल्ली या ठिकाणी पार पडला होता आणि अगदी 24 तासामध्ये जे आहे खाते वाटप जे आहे ते समोर येताना आपल्याला दिसून येत आहे. श्रेयस,
जी काही प्रमुख खाते आहेत त्याचं वाटप झालेलं आहे आणि ते जाहीर झालेलं आहे, आपण ते प्रेक्षकांना दाखवतोही आहे. मात्र महाराष्ट्रातून 6 खासदार आहेत ज्यांना मंत्रीपद मिळालेलं आहे, त्यांच्या खाते वाटपासंदर्भात त्यांना कोणतं खातं मिळेल याची उत्सुकता संपूर्ण राज्यातील जनतेला लागलेली आहे. कधीपर्यंत या संदर्भातला तपशील स्पष्टपणे येऊ शकतो?
अर्थातच महाराष्ट्रामध्ये 6 मंत्री असणार आहेत, 6 खासदार असणार आहेत ज्यांना कालच मंत्रिपद जे आहे ते जाहीर करण्यात आलं होतं. आणि अर्थातच महाराष्ट्रामधील मागील 5 वर्षांचे जे सर्व समीकरण बघितली आणि येणाऱ्या निवडणुकींच्या अनुषंगाने जे आहे महाराष्ट्राला सुद्धा चांगले खाते देण्यात येतील जी खासदार आहेत त्यांना, आणि अर्थातच पुढच्या काही दिवसात जे आहे त्यांच्याबद्दल ही सर्व माहिती जी आहे ती समोर येताना दिसून येणार.
जी धन्यवाद शुभम, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.